सरांसोबत इतक्या बैठका झाल्या आजपर्यंत, त्यांच्याकडून सोल्युशनच होत नाही. आता केवळ आपण पर्टिक्युलर पॉइंट देऊन तो आपल्याला त्यांच्याकडून जोडून घेणे हा एवढा पर्याय आहे.
येस,
सीओ कलेक्टर सरांना ते बिनधास्त सांगतात, साहेब आमचे नाईन्टी पर्सेंट झाले. नाईन्टी पर्सेंट लेईंग लेईंग
त्यांना दाखवलं पाहिजे त्यांनी किती पर्सेंट कुठले झाले ते त्यांनी दाखवलं पाहिजे, कारण प्रत्येक ठिकाणी अडचण आहे. असं कुठलाही एरिया असा हंड्रेड पर्सेंट
ते तर आता काय आहे, आता तुम्ही आहात,
मेजर एक सर,
सॅटिस्फाईड झालेला नाही.
नगरसेवक आहात, आमचे लोक ते पर्टिक्युलर तुम्हाला ह्या पॉइंटला जोड
त्यांचं म्हणणं
हम्म.
हे तुम्ही दाखवून द्या.
हे दाखवावंच लागेल.
मेजर एक अडचण सर त्याच्यामध्ये मला निदर्शनास अशी आली सर, जे एम जी पीने जे काम केलं त्याची ड्रॉइंग Beed नगरपालिकेला अवेलेबल नाही.
हम्म.
त्याच्या ड्रॉइंगमध्ये ते वॉल कुठं आहे, किती प किलोमीटरच्या पाईपलाईन्स झाल्या, ते जर नगरपालिकेलाच माहीत नसेल तर आमच्या
हम्म.
ते वर्किंग ड्रॉइंग आम्ही मागितली, पण तेही वर्किंग ड्रॉइंगचे
पण माहीत. हां,
ते ऑब्जेक्शनेबल आहे.
आपण कित्येक वेळेस पत्र देतो.
हे सर कार्यान्वित यंत्रणा
त्यांच्याकडे त्यांच्या त्यांच्याकडे बी नाही आहे, त्यांच्याकडे बी नाही आहे, त्यांच्या एम जी पीकडे बी नाही आहे.
महाराष्ट्र जीवन महाराष्ट्र जीवन प्राधिकरण मॅडम मोठी अथॉरिटी आहे त्या बाबतीतली, पाणी पुरवठ्यामधली ती मास्टर्स असलेली अथॉरिटी आहे, म्हणून नगरपालिका त्यांच्या दृष्टीनं दुय्यम आहे ह्या प्रकरणामध्ये पाणी पुरवठ्याच्या.
हम्म.
परंतु काय ते उत्तरदायी नाहीत किंवा ते उत्तर द्यायला लायबल नाही आहेत ते, त्यामुळं ते बिंदास. आता कसं आहे, इथून एवढी लाईन टाकली, नाईन्टी नाईन पर्सेंट काम होतं, फक्त ते जोडलं नाही, नाईन्टी नाईन पर्सेंट काम होऊन शून्य उपयोग आहे ना.
उपयोग शून्य. आणि पण सर कार्यान्वित यंत्रणा Beed नगरपालिका होती की नाही? मग विकास नाही नाही हो, परंतु ज्युरिडिक्शन Beed नगरपालिकेची होती की नाही?
महाराष्ट्र जीवन प्राधिकरण
मग Beed नगरपालिका ती यंत्रणा पुढे कार्यान्वित करणार होती सगळ्या बाबतीमध्ये. मग जर तिला जर ड्रॉइंग दिले नाही तर त्याचा उपयोग त्या नागरिकांना होईल का?
ड्रॉइंग त्यांना द्यायला सांगितली आपण, ड्रॉइंगची दिले म्हणतात ते, मी
त्या
नाही दिले सर,
बघितली नाही.
Beed नगर त्या
मग असं नाही पाहिजे.
ठीक आहे, आता आम्ही सगळेजण मिळून बघतो. आता हे ऍक्च्युअल हे असं म्हणण्यात काही पॉईंट नाही, आम्ही येऊन आम्हाला अबसेंटी टाकावी लागेल, मग ते दिवस काउंट करावं लागेल.
आणि जीपीएस कंपल्सरी करून घ्या तुम्ही,
जीपीएस
जीपीएस तर ह्या टेंडरमध्ये कंपल्सरी असेल, त्याशिवाय मी देणारच नाही, तेही आम्ही करणार आहोत.
कंपल्सरी करून घ्या.
सर, आमच्या आमच्या टीमला आपल्या प्रभाग जे झोन वन आहे त्याच्यामध्ये तर जीपीएस तुम्ही लावू शकता ना आता?
नाही दोन
मग हे ते जे ट्रॅक्टर मालक आहेत त्यांनी
हा नाही, जीपीएस कंपल्सरी करून घ्या,
जी पी एस लावून ते आपण.
लावू शकता ना तुम्ही, लावून टाका.
हो.
करून घ्या.
एक पत्र बनवू तेरा मेराच्या नावानं, तेरा मेरा कंपनी आहे ना ती, तिला की तुमचं ट्रॅक्टरचं आमच्यासोबत हे आहे, तर जीपीएस लावल्याशिवाय इथून पुढचे देयक अदा करणार नाही.
हो साधं लोकल जीपीएस बसवलं ना तर त्यांचा एक नंबर आमचा एक नंबर दिला तरी चालतंय त्यांना, म्हणजे त्यांना पण हे होत आहे.
ते एक पत्र बनवून मला ट्रॅक्टर
तेरा मेरा सिर्फ काम तेरा मेरा, बाकी कुछ तेरा मेरा. त्यांना ते क्लिअर करा तुम्ही.
नाही नाही ते साडेसहाला ट्रॅक्टर येते म्हणजे माझंच येतंय, त्यांना विचारा ते पण ते पण क्लिअर करा.
कारण आम्हाला सीओ साहेबांकडे यायचं म्हणजे तुमचं ठीक आहे बाळू, पण
नाही, सहाला ट्रॅक्टर येणं बंधनकारकच करावं म्हणजे
हा.
तुम्ही काय करा, तुम्ही आता
ते
आम्ही करू ना.
जेवढे इथे सगळ्यांनी जीपीएस लावून घ्या प्लीज.
चालेल
आणि कॉन्ट्रॅक्ट सरांचं जे पुढचं येईल प्रपोजल त्याच्या आधी तुम्ही हे सुरू करा
शंभर टक्के
चालेल,
आणि आमचं लक्ष राहणार आणि मग आम्ही मध्यस्थी करणार इथून पुढे सीओ साहेबांना.
शंभर टक्के.
तुम्ही सर कॉन्ट्रॅक्ट पण आमच्याकडे देऊन टाका, म्हणजे आम्हीच करू. हा, यासाठी आपण पाठपुरावा करू.
चाललंय ना त्या योजनेचं मागच्या वेळेस आम्ही जेव्हा लोकल जागेवर जाऊन स्वच्छतेची पाहणी करत होतो, ते नेहमी काही दिवसांपासून आमची चालूच आहे, तर असं आम्हाला लक्षात आलं की पंधरा तारखेपासून जे ट्रॅक्टर आहेत, जे नाली साफ करून कचरा उचलून घेऊन जातात, त्या ट्रॅक्टरच्या सगळ्या संघटनेनी संप करून ट्रॅक्टर्स बंद झाले होते पंधरा तारखेपासून. तर हा विषय आम्ही ट्रॅक्टर मालकांशी चर्चा केली, त्यांच्याशी बोलून आणि सी ओ साहेब आणि ट्रॅक्टरचे जे मालक आहेत त्यांच्यामध्ये आम्ही मध्यस्थी करून त्याच्यात मार्ग काढून आजपासून ट्रॅक्टर सुरू केलेले आहेत. पेमेंटचा इश्यू होता, आता बरेच त्याच्यामध्ये सी ओ साहेबांनाही काही तक्रारी होत्या आणि काही ट्रॅक्टर चालकांच्या पण तक्रारी होत्या, तर त्या सगळ्यामध्ये एक मध्य साधून त्याच्यातून मार्ग निघालेला आहे आणि आजपासून परत ट्रॅक्टर आपल्याला स्वच्छतेच्या कामामध्ये रुजू झालेले दिसतील. ही एक चांगली गोष्ट आहे, कारण बाकी नाली साफसफाई घंटागाडी चालवून उपयोग नाही, जोपर्यंत ट्रॅक्टर कचरा उचलून येत नाही तोपर्यंत त्याचा काही पर्याय उपयोग उपयोग नसतो आणि याचा त्रास नागरिकांना ब-, बऱ्या प्र-, प्रमाणात होत होता. आमच्याकडे कंप्लेंट्स खूप येत होत्या, तर एक चांगली गोष्ट आहे की आज ते सुरू झालेलं आहे.
आपल्या बीड शहराजवळ वाढदिवस, धार्मिक कार्यक्रम, लग्न, शुभारंभ यासाठी हॉटेल साई स्वरूप रेस्टॉरंट येथे खास ऑफर. पहिल्या अकरा बुकिंगसाठी अकरा हजारात लॉन, स्टेज, गार्डन जागा अल्पदरात उपलब्ध. तसेच सुसज्ज हॉल, निसर्गाच्या सानिध्यात सर्व सोयी उपयुक्त, स्वच्छ परिसरात जेवणाची उत्तम सोय, तेही आपल्या बीड शहराजवळ. संपर्क: नगर रोड, म्हसोबा फाटासमोर, साई स्वरूप रेस्टॉरंट, बीड.
तेरा दिवसाला पाणी पुरवठा या संदर्भात काही?
या संदर्भात बरेच इश्यूज आहेत. आता त्याविषयी पण आम्ही एम जी पीचे जे लोक आहेत त्यांच्या अथॉरिटीज यांच्यासोबत आणि सी ओ साहेबांसोबत कलेक्टर साहेबांची एक भेट घेण्याचा आमचा विचार आहे, कारण बरेच एम जी पीचे जे कामं आहेत त्यांचा आराखडा आमच्याकडे नाही, आपल्या नगरपालिकेकडे नाही, त्यांच्यामध्ये लिकेजेस खूप आहेत. एक तर आपल्याला एम एस सी बीची थकबाकीमुळे आपण परेशान आणि त्यात लिकेजेस भरपूर असल्याने ते काम निकृष्ट दर्जाचं झालंय असं हे प्रत्येक नगरसेवक आणि नागरिकांचं मत आहे. त्यामुळे एम जी पीचे जे अथॉरिटीज आणि कलेक्टर साहेब यांच्यासोबत आम्ही लवकरच भेट घेऊ आणि जर ते लिकेजेस वरी रिपेअर झाले तरी आपल्याला एक तीन चार दिवस पाणी आधी मिळेल आणि जोपर्यंत एम एस सी बीची थकबाकीचा मोठा इश्यू सॉल्व्ह होत नाही तोपर्यंत मग जे आपलं स्वप्न आहे की तीन चार दिवसांनी बीडकरांना पाणी मिळावं ते तोपर्यंत काही आमचं त्या मार्गाने व्यवस्थित काम चालू आहे आणि आम्हाला अपेक्षा आहे की काहीच दिवसामध्ये जो म्हणजे इल्लीगल स्वीकृत सदस्य बसवला गेला आहे त्याला ती प्रक्रियेला स्टे येऊन जाईल आणि आम्हाला काही महिन्यातच न्याय मिळेल.
आपल्या बीड शहरात भव्य दिव्य स्वरूपात स्वस्त दरात घर बांधकामाचे मटेरियल मिळण्याचे एकमेव ठिकाण चौरे हार्डवेअर बीड. या ठिकाणी तार, खिळे, सिमेंट, लोखंड, सलदा, केमिकल इत्यादी साहित्य होलसेल दरात मिळतील. संपर्क यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाजवळ बीड. याच परिसरात चार मोठे हॉल आणि चार गाळे किरायाने देणे आहे. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास सोळा एकोणचाळीस झिरो सात.